Headlines brought to you by Chitale Bandhu.
काश्मीरच्या पुलवामातील त्रालमध्ये सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक, जैश ए मोहम्मदच्या तीन दहशतवाद्यांना कंठस्नान. त्यांनी धर्म विचारून मारला, आम्ही कर्म बघून अद्दल घडवली. श्रीनगर एअरबेसवर राजनाथ सिंग यांचं वक्तव्य, भारतीय सैन्याचा देशवासियांना अभिमान असल्याचा पुनरुच्चार. Donald Trump यांच्या एकतर्फी युद्धविराम घोषणेवरून अमेरिकेतही टीका, ट्रम्प यांना शांततेच्या नोबेलची घाई झाल्यानं न्यूयॉर्क टाइम्सचं निरीक्षण. भारतात आयफोनच्या निर्मितीऐवजी अमेरिकेत उत्पादन वाढवावं, Donald Trump यांचा ॲपलचे सीईओ टिम कुक यांना सल्ला, टॅरिफबाबत भारत डील करण्याच्या तयारीत असल्याचाही दावा. पुण्यात तुर्की सफरचंदांवर बहिष्कार घालणाऱ्या व्यापाऱ्यांना पाकिस्तानातून धमक्या, सफरचंद फेकून व्यापाऱ्यांकडून निषेध, तर तुर्कस्तान अझरबैजानमध्ये शूटिंग न करण्याचा सिने वर्कर्स असोसिएशनचा निर्णय. कर्नल सोफिया कुरेशींबाबत वादग्रस्त वक्तव्य करणारे भाजप मंत्री विजय शहांना दिलासा नाही, हायकोर्टात जाण्याचे सुप्रीम कोर्टाचे निर्देश, म्हणणं ऐकून घेईपर्यंत कारवाई नको अशी मागणी फेटाळली. छत्तीसगडमधील ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्टमध्ये एकवीस दिवसात एकतीस नक्षलवादी ठार, मोठ्या प्रमाणात शस्त्र आणि स्फोटकं जप्त, पंतप्रधान मोदी आणि गृहमंत्री शहांकडून कौतुक. बिहारच्या दरभंगात पोलिसांनी रोखल्यानंतर राहुल गांधी पायी आंबेडकर वसतिगृहात शिक्षा न्याय कार्यक्रमात विद्यार्थ्यांना संबोधन. छत्रपती संभाजीनगरमधील दरोडा प्रकरणात मोठा ट्विस्ट, चोरीला गेलेल्या आठ किलोपैकी अडीच किलो सोनं आणि आठ किलो चांदी घरातच आढळली. युद्धाचे ढग निवळताच सोन्याच्या दरात घसरण, चोवीस तासात भाव दोन हजार तीनशे पासष्ट रुपयांनी घसरले, सोनं आज प्रतितोळा चौऱ्याण्णव हजारांवर.
Headlines brought to you by Chitale Bandhu.
ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत.